आता कसा कसं आता शाळेचा कसा कसं रूल आहे?
शाळेचा असा रूल, शनिवारी सुट्टी ना ते शाळेत तरी शनिवारी सुट्टी होती.
हा.
शाळेत फक्त एकच दिवस रविवारी. एकट्याच चालले हो टाकू स्वामी मला एकटं टाकून चाललीस का तू? तर गाई सॅमी कालनचं मूत करायचं औषध प्यायला गेलो. सॅमी कालन औषध प्याता
हे बघ कसं औषध मुतखड्याचा.
Green green.
तर त्याला काय
Hi guys, welcome to my YouTube channel mister Rupansh YouTube channel तुमचं स्वागत आहे. तर गाईज किती दिवस झाले माझ्या चॅनलला मी ब्लॉग नाही टाकला. आज माझा ब्लॉग टाकते चॅनलला. केस कवरी वारले तुम्ही बघा, वारले ना.
हम्म
उद्यापासून माझी शाळा कितीची? सातची. सात वीसला, आठ आठ वाजून बारा वाजला येईल, पण मी बसला सात वाजून वीसला जाईल ना.
आठ ते बारा. हा, बसला सात वाजून वीस मिनिटांनी जाशील.
हां वीस मिनिट.
हम्म.
आज आम्ही चालले अफजलच्या शोरूममध्ये, गुड्डूचे गुड्डूचे मस्त केस कापाला.
गुड्डूच्या सलून मध्ये चाललाय केसा कापाला. हम्म.
तुझे कापशील का?
माझे पण थोडीशी दाढीला शेप देणार आहो मी.
हा का.
हम्म.
चला आमच्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा. आता आम्ही जातो कुठे, इथं आपला सलूनमध्ये आणि काटीला.
काटईला. हम्म.
हा आमच्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा. आता तर गाईस सॅमी कालून बसले हंगबी ना धरला मूत करायचे याचं औषध बघा करले करू का औषध.
करू असेल आता असं हिरवा औषध पिता मुतखड्याचा.
तर गाईस सॅमी कालनचं मूत करायचे औषध प्यायला गेलो. सॅमी कालन औषध प्याता
हे बघ कसं औषध मुतखड्याचा.
Green green.
तर त्याला काहीच उद्यापासून आपला रुपांश, मिस्टर रुपांश उद्यापासून शाळेत जाणार आहे आणि शाळेचा पहिला ब्लॉग असणार आहे तो Sammy kalan official या युट्यूब चॅनलवरती असणार आहे रुपांशचा ब्लॉग. आणि नक्की उद्याचा ब्लॉग तुम्ही नक्की बघा रुपांशचा. आणि रुपांश आठ ते बारा शाळेत जाणार आहे. रुपांशचा खूप थोडासा लेट झाला ऍडमिशन, मला असं वेळ नव्हता त्यामुळे आपण ऍडमिशन केला नव्हता. आणि ऍडमिशन केला प्रॉपर इंग्लिश मीडियमला केलेला आहे आता रुपांशचा. आणि आता रुपांश दहा दिवसामध्ये तुम्हाला इंग्लिश बोलून दाखवणार आहे. नाही दाखवलं तर याची मी शंभर टक्के चड्डीच काढीन आणि युट्यूबला सगळ्यांना दाखवीन याला.
ना ना ना
हा, कारण की हा याला काल त्या प्रिन्सिपल मॅमने सांगितला की तू एबीसीडी बोल.
बोल
थोडा थोडा दोन शब्द मिस्टेक झाले याचे.
थोडीशी चुक आऊस चुकलो ना.
आणि one two three बोलायला सांगितलं तर वन टू थ्री पूर्ण बोलला, बिचारा बोलला.
one two अकरा
बाकी What is your name वगैरे याला काही जमतच नव्हतं बोलायला.
आवडला ना.
बोला चल ठीक आहे, अं, सुट्ट्यामध्ये विसरून गेला असेल सुट्ट्यामध्ये, आणि नाही रील्स सुद्धा बनवल्या, नाही ब्लॉग बनवल्या.
थांब सांगू का तुला काय मी तुला काही सांगू का?
काय
खायला कसं द्याल आज? कसं आज असेल हे फला बिला.
हा हा आणि याला बघा शाळेमध्ये प्रॉपर खाणा काय शाळेमध्ये, कधी कधी मेंदू वडे, कधी डोसा, कधी प्रो फ्रूट, कधी सलाड वगैरे असं, म्हणजे एकदम प्रॉपर जबरदस्त.
हा बकरी म्हणायचं मला, बकरी.
<laughs> रुपांशला बनवलेली आहे मस्त वेगळी बकरी.
चालेल का?
तर चला गाईच, स्टोनचा आपल्या मुतखड्याचं औषध पितो, कारण की ऑपरेशन करून ऑपरेशन केलेलं आहे, ठीक आहे, पण शेवटी जो त्रास व्हायचा तो होतोच. आणि चला असंच मिस्टर रुपांश युट्यूब चॅनलवरती तुम्ही कंटिन्यू राहा, टाकत जाईन मध्ये मध्ये रुपांशचे ब्लॉग, कारण की खूप जण बोलतात का रुपांशचे ब्लॉग का टाकत नाही. मलाच वेळ नसतो स्वतः माझे ब्लॉग बनवायला, एडिट करायला वेळ नसतो, त्यामुळे मी नाही बनवत आहे. पण हा, मी तर शंभर टक्के देणार की रोज नाही तर एक दिवस गॅप देऊन ब्लॉग टाकायचा विचार चालू आहे. तर चला आता पण आता औषध पिल्याच्या नंतर मी ब्लॉग एडिट करायला घेतो. आणि रुपांश मिस्टर रुपांश युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच मिस्टर रुपांशचा तुम्हाला सिल्वर बटन येईल. आता सत्याहत्तर हजार सबस्क्राईब झाल्यात, आपल्याला अजून एक लाख करायचे आहेत. एक लाख झाल्याच्या नंतर मिस्टर रुपांशला आपल्या सिल्वर बटन येईल, कारण की खूप जास्त बोललं असेल आज मी मिस्टर रुपांशच्या ब्लॉगमध्ये.
किती दोन दोन मिनिटं झाली, दोन मिनिटं आता तीन मिनिटं होतील.
दोन मिनिटं बोललो मी. हा, कारण की आपल्याला ब्लॉग ब्लॉग जास्त मोठा होणे गरजेचं आहे, कारण की कसा जेवढा मोठा होईल तेवढे आपल्याला वॉच टाइम भेटतो.
औषध सर बन बन हा हम्म
तर चला आता आपण थोड्या वेळाने मी पण माझा एक ब्लॉग एडिट झाला तर तो पण तुम्हाला बघायला भेटेल.
हा आमची
आणि मी एका फार्म हाऊसला गेलेलो, दोस्ती फार्म हाऊसला, तर दोस्ती फार्म हाऊसचा ब्लॉग अपलोड झाला आहे. जर तुम्ही बघितलं नसेल ना तर गाईज आत्ताच जा आणि आत्ताच बघून घ्या. तर चला मिस्टर रुपांश या युट्यूब चॅनलवरती तुम्ही असेच कंटिन्यू राहा आणि लवकर लवकर सबस्क्राईब करा मिस्टर रुपांशला, आणि मस्त त्याला तुम्ही सिल्वर बटन लवकरच हाणून द्या, तेव्हा तो अजून मेहनत करेल आणि मेहनत करून पुढे जाईल.
हा करच ना.
चला, तुमचा खूप सारा सपोर्ट आहे. बाकी जे कमेंट करत असतात, माझ्या नावाची खराबी करत असतात, त्यांना thank you so much. असेच कोणाची तरी खराबी करा, कारण की तुमची स्वतःची खराबी आहे म्हणून तुम्ही दुसऱ्याची खराबी करता. तर चला गाईच कंटिन्यू राहा.
तर गाय जस्ट मी कपडे धुतलं, टिकली बिकली लावली. स्वामी घालून तुझं चाय प्यायचा टाइम आहे खरं. हे बघ, चाय प्यायचा टाइम होत तुझा.
हा
यो साडेबारा वाजलं, पावणे पावणे एक म्हणजे चाय प्यायचा टाइम होत तुझा.
हम्म, पावणे बारा या पावणे एक. हम्म
यो पण
मग
सातला आठला उठतोस तू आणि चाय पिता आता.
आंघोळ गेल्याच चहा तुम्ही.
बोलणार तुला आता. ऐ बोला ना काय आता सर.
ब्लॉग तुझा आहे, तू बोल ना, मी कशाला बोलू?
आता तू नाही सांगले चाय पिताना दाखव
चहा पिताना दाखव चांगला म्हणून का झाला
कळलं म्हणजे कमा.
ठेव बस.
तर गाईज आम्ही घरच्या निघलो आता सलून मध्ये. सॅमी शेठ पावडर विकली बी नाही केलीस?
येस सर. पावडर टिकली केले, टिकली लावली नाही.
हा
आता केसांची हेअरस्टाईल आपली चेंज होणार आहे, तुम्ही बघा. मी सांगणार नाही ब्लॉग मध्ये, पण तुम्हाला नक्की दाखवेन.
हा
खूप जणांची म्हणजे इच्छा असते का आपल्याला अशी केस करायची तशी केस करायची आहे, तर तुम्हाला आम्ही नक्की दाखवू का कशी केस करणार आहोत तुम्ही आता.
हा हम्म
आत नाही म्हणजे चार दिवस जाऊ दे, अमोलचा सलून झाल्याच्या नंतर आपण केसा बघा एक नंबर करणार आहोत.
चार दिवस. अमोल सलून.
जर सूट झाली तर भारी दिसन, सूट नाही झाली तर बेकार दिसन.
हा
ये बाकी ब्लॉग तुझा, तू ब्लॉग मध्ये बोल कसा काय तिकडे मी पकडता.
हा
कुठे चालला होता तू?
आता मी चाललो सलून मध्ये.
हा
आपले आजी गुड्डू नानाचे मस्त हेअर कटिंग करते भारी.
हा हा. आणि आता कसा कसं आता शाळेच्या कसा कसं रूल आहे?
तर काही शाळेचा असा रूल, शनिवारी सुट्टी ना ते शाळेत तरी शनिवारी सुट्टी होती.
हा,
शाळेत फक्त एकच दिवस रविवारी.
रविवारी सुट्टी आहे का?
हा, शनिवारी ना सुट्टी.
साला वांद झाले मग आता.
अवधी ना वाटत रविवारी एक तरी ब्लॉग बनवू ना आपण, एक तरी ब्लॉग बनवू ना रविवारी.
हा, अरे बारा वाजता घरा येशील
मग बारा वाजता किती सात आठला जाणार आणि बाराला पा किती सात पाच तासान फक्त.
मग, आठला जाशील आणि बाराला येशील. हम्म, प्रॉपर लक्ष द्या इंग्लिश शब्दांवर सगळं.
चला आता आम्ही हो ना वा हा हो ना
इंग्लिश कसा बोलायचा, इंग्लिश कसा शिकायचा, इंग्लिश मध्ये काय बोलतात, कोणाला कोणाशी कसं बोलायचं इंग्लिश मध्ये.
हा
तुला आता कोण कुठे गेलास मग तुला विचारतील Rupansh what is your name, मग तसं नाव सांगायचं तुझा, मग सगळ्या गोष्टी सांगायचा.
हा
ओके?
Okay okay okay.
हा एकदम कडक. हा हा मस्त.
हा शाळाच भारी आहे, आपण खूप बोलायचं मग.
शालाच भारी नाही ग.
मग
आणि काहीच मागच्या ब्लॉग मध्ये माझ्या दाखवलेला का काचेवर आपण तो स्प्रे मारल्यावरती बघा पाणी थांबत नाही, बघा पाणी थांबत नाही, सगळा पाणी खाली जाते मस्त पैकी.
खालती जाते आता. हम्म
तरी पंच नाही भेटला, पंच भेटला असता तर भारी झालं असतं एकदम.
पण घेतलं तुम्ही फेकलेलं वाटतं तुम्ही.
मी ना तुम्ही फेकले, डोका नको फिरू ना, मार खाशील.
हो
हम्म, चल केस काप, चल हे नंतर कर.
चला आमच्या ब्लॉग मध्ये मी अशीच कंटिन्यू राहतो. आम्ही चाललो गुड्डूची सलून मध्ये. आमची आता मज्जा येत होतो कोंबडीवाला जो त्याची. तर काय आत्ताच पोचलो मी इथे. गुड्डू नाना कसास
मस्त मस्त.
तू? कसास बरंच ना? व अंकल जी तू कैसा आहे?
कोंबडीवाला
कोण हा?
कोंबडीवाला
कोंबडीवाला नाही, कोंबरावाला.
कोंबडावाला.
पता है ना तुझे? तर काय हे शेमगलन याने एकदा ते आजी सारखं घेतलेलं मग ते केपसीन सारखं ते कपडे घालतात ते केपसी वाला ते तसे कपडे घेतलेलं.
हम्म, सांग ना त्याला घालायला.
आणि आज बघ कसं घेतले.
आज बघ कसा फॉर्मल घातला, त्याला सांग ना तसं घालायला.
नाही याचं लगीन झाले खरं
त्याला पोर बघायची कोणाच्या अब्दुल लगीन ना त्याला,
या आजीचं. मग कवा करायचं आपण? गुड्डूला करशील ना?
त्याला पळून आणायची. बघ कोण आहे का तुझी ओळखीची,
माझ्या ओळखीचे कोण नाहीत, छोटे पोर आहेत, नवीन नाहीत.
बघ ना. हा
खरं असतं
मी बी छोटाच आहो.
तो बी छोटाच आहे बघ.
काय बोलत
आता शाळेत जा मी पण.
तवच वाटलं पुरा झाडं बिरं झालेस आणि बॉडी.
हो हो
हो ना, सांग ना
हो ना.
त्याला दे ना कोणतरी बघून शा त्याला.
कोणला याचं लगीन झाले ना?
नाही कोणी आहे का तुला?
हो मग गाऊन बोम झालेले आपले. या गुड्डीचं लगीन झाले, गुड्डीचं लगीन झाले.
खरंच बम बम झाले.
काय चुतिया बोलत रे?
अरे खरंच म्हणता मी.
अरे अफजल है तेरा शादी हुआ है क्या?
तेरा शादी हुई क्या?
नहीं.
कितना लड़का है तुझे? दो के एक?
कितना है रे?
दो के एक?
नहीं, एक भी नहीं, एक भी नहीं.
एक भी नहीं.
डीजे उमेश.
ज्याला याला सारीवरी फोन, सारीवरी तुला फोनच येत असणार असं आहे.
नाही. काय नाही, बसले असत.
को फोन नाही त्याला. सारीवरी इसको फोन ही आता है ना.
कोणता?
अच्छा बाल काटने का है हमारा बाल, अच्छा काटने का है.
हा, एच ला
काटेगा ना?
एकदम एकदम.
उद्या.
हाँ हाँ, अच्छा नहीं काटेगा ना, ऐसा
हाँ. हाँ.
हा हा हम्म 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 ओके,
मारेगा ना धर के. देख का कद्या
चालेल चालेल.
डाट ना डाट, बैलाची परांडी कशी घालतात तशी घालीन तुझे पचका.
हम्म हम्म हम्म
ती दाट करण्याची सांगू तुम्हाला.
हा.
ही याची आहे ते खेळण्याची आणि मला शिकवत.
हम्म अच्छा
हा, तुझेच मरता ना माझं फेकून.
पेमेंट घेते ना?
दाखव मारून. लागते का तिचा?
तेच पेमेंट आहे कोणाची फ्री मध्ये नाही.
दाखवू का तुला?
लागते का पण सांग ना.
हो,
फिर उलटा दाखवता मग.
नको लागल.
हा.
घे मग.
पैसे भरून देशील का लागल्यावर बोल.
आठ आहे देईन, चालते.
हा नको नको नको, लागल नाही.
फिर फिर. अरे फिर ना, देता ना पैसे.
अहो लागल क बघू ती पी नको क ती.
त्याने आले का गाणी? चालेल, जे विचार रवीनाला.
आपण ती सुई लावता ना पाटणाला, ती आहे ती सुई.
हा का,
टोचता ना मग मागा.
चालेल ना, विचार तिला विचार.
हो का समी? तर आवरा गोरा कसं झालेस राज?
हो, रेडी आता. हम्म.
काही लावलीस का? आवरा गोरा झालेस.
अरे भाऊजा, गोरा कुठे झाले? मी काला.
गोरा कुठे? ना नाही, गोरा ना झालाय बघ, इथून बघ. गोरा ना झाला तू सांग आता, सांग ना. यू बी खोटा आलाय याचा मागं नका.
न तू तू कसा काला झाला?
मी पहिले शिकायला जाऊ.
तो भट्टीवर कामाला तर होता ना.
सारे वर यायला एकच असंच आहे मी भट्टी व भट्टी व. अरे स्वतः भट्टी व जशी येशील तू म्हणून दुसऱ्यांना बोलत.
हा.
त्याला सांग, बोल ना आता.
आता भट्टी बंद झाली ना आमची.
भट्टी बंद झाली.
हा, पावसाला चालू झाला आता.
पावसाला उन्हाला आयो.
उन्हाला बाहेर का पडतं बरफ का?
हा बरफ ना काश्मीर, काश्मीर ते परत ना बरफ ते ते काश्मीर.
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 सेमी तू काश्मीरला जाणार होता, कॅन्सल झाला बोलते.
मी कॅन्सल झाला तर चांगला झाला बोलले.
हो.
मी काश्मीरला जायचा होता ना, माझं मुतखड्याचं ऑपरेशन तवा तवाच फायरिंग रे, तवाच फायरिंग झाले.
डायरेक्ट गोरे घातल्या.
अठरा तारखेला ऑपरेशन झाला माझा ना, लगेच अठरा तारखेला दुसऱ्या दिवशीच फायरिंग झाली ना, एकोणीस वीस तारखेला काहीतरी अशी.
हा हा बरोबर बरोबर. तुला सगळं माहित आहे. आशीर्वाद आशीर्वाद आशीर्वाद, सगळं माहित आहे सर तुला.
हा, सगळं माहित असत.
नशीब गेला नाही.
कळून आलता, कळून.
हा तुझी मित्र गेलेली ना दातिवलीची.
दातिवलीची. हा, काही चालवलेला मला.
नशीब को हा नशीब कोंडून ठेवले ना त्यांना.
कसं आपल्याला व्हिडिओ कॉल केलता त्यावेळी.
हा व्हिडिओ कॉल केले मी बी होतो ना. हा चला आमच्या ब्लॉगमध्ये तुम्ही अशीच कंटिन्यू राहा, नंतर केस कापण्याला दाखवतो तुम्हाला, बरोबर का नाही?
हम्म. बरोबर बरोबर.
बघू आता की बाबा चार वाजून अकरा मिनिटं झाली बोललो, आवरा बोललो बघ आज.
आवरा बोलला मग असंच बोलायचं रोज, असं बोलल्यावर
मग खोटं वाटतं बघ इथं बघ, असं बोलायचं नाही, हात कवर दुखतात माझं,
<laughs> हात तर दुखतानच ना.
तोंड नाही दुखत पण आपला बोट
तिकडे बघ, पेटीएम करो.
कुठं यो त्याला वजन कवर आहे ना, चिकटल्यान चिकटल्यान.
गाईज गाईज सांग गाईज, आता मी आलोय बरं सलून मध्ये, माझ्याकडे वर केस कापायला पैसे नाहीत, जीपे करा.
हा
<laughs>
जीपे करा जीपे करा. तू कसा येऊ आपला नाव काय तो पत्रा पत्रा पत्रा
पत्रा
उचल उचल ना.
पत्रा पाटील तो त्याच्यासारखं आपल्याला व्हायचं ना. तो
कट झाला.
हम्म
कसा गुगल पे करा या करा
हा
कट झाला.
स्कॅनर हे बघ काय झालं का नाही, चुप बसा चुप बसा.
काय झालं गे? हम्म
चला आमच्या ब्लॉग मध्ये तुम्ही अशीच कंटिन्यू.
लावू काय कॉल बॅक करू?
हाँ, दुकान में स्वागत है.
स्वागत है दुकान में.
हाँ, अच्छा आशीर्वाद दो इसको. हाँ, अच्छा पढ़ाई करना मांगता है
हाँ, अच्छे से पढ़ाई करे.
सच ना परी करेगी ना.
अच्छे से.
हाँ.
हाँ, कुठून आले बरं?
किधर से है तुम?
आगे.
आगे आगे.
म्हणजे
खूनी खूनी नाका है ना, खूनी नाका के पीछे नहीं है.
खोनी नाका. हाँ, खोनी शायक
कोलेगाव, कोलेगाव.
कोण इथेच, इथे समोर बोलेला.
कोलेगाव.
बाई हे काय प्रकार?
काय रे? <laughs>
बाय डेंजर बाबा.
बाय. डेंजर आहे.
हा बाय करतो बाबा.
<laughs> त्यांनी नकली केस लावून सरळ सरळ.
माहित आहे नकली घेत लावणार.
<laughs>
ए भेट चल रुपा.
हा भेटता ना.
ए बंकस बस गपचूप.
ओय ए चुप बस. काय त्याच्यामध्ये कापून झाल्यान इबा झाडू मारते पोऱ्या यो कर झाडू मारते. मला वाटलं पोरस नाही, पोर नाही, पोर यो.
ए कार्मेलिया,
ए कर जास्त नका बोलू. हा bye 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 Guddu जाना bye bye.
Carmelia, bye bye
Guddu biscuit bye,
bye. दात तोडतो थांब तुझं.
Guddu biscuit bye. हा तर गुड्डू बिस्किटला बाय केला मी. सॅमी सेट एकट्याच चालली मला टाकू. सॅमी शेट मला एकटं टाकून चाललीस का तू?
खोल ना गाडी.
तर गायच मी केसा कापून आलो आता. आई तुझी पाहुणे आले ना, आमची मामी आली इथे, मामा.
भाकर जाते ना तू. हा, हा, करा करा करा.
हा ती बघ ती दीदी आई मी मामाचा पोर आहे यो.
चला भाज्या बिज्या करा कोण.
खरं ना? ती दीदी बघ कवरी लाजत, मामी बी एवढी लाजत.
बघ ना, लाजायला का लागू?
हा व्हिडिओ मध्ये येणारच ना.
हा, मी नाही लागत.
हा
तो बघ कोणाला बघ.
ये ये
पाणी दे.
मामाचा पोऱ्या
कोणाला पाय धुवाला.
यो बी मामाचा पोर आहे, मोठा तो छोटा.
दाखव दाखव, छोटा छोटा दाखव.
गाईस, केसा कपली मस्त पैकी अफजलनी. आम्ही एक और अभ्यास लिवले बघा, मग दाखवता. A B C D.
बोलून दाखव A B C D.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. बरोबर ना?
हम्म.
आता वन टू चे स्पेलिंग लिहिले नाही बघ.
हम्म, बोलून दाखव one two
O N E one, T टूची कुठे गेली? गायब झाली. हा, टी डब्ल्यू ओ टू, बरोबर ना?
बोल, फटाफट बोल.
फटाफट कर. T H R double E three four. किती आहे? एफ, एफ ना? F O U R four. F F आणि ई, ई नाही क या I I I V E five. S I X six.
जाऊ दे, चल, तू शाळेचा युनिफॉर्म दाखव.
हे जाऊ दे, आवरा अभ्यास लिवले तर लिहू लिहू. हे बघ, तर हे पट्टा शाळेचा. हे बघा, युनिफॉर्म भारी आहे, पिवला बेरू पॅन्ट बी मस्त, पॅन्ट लय मोठी दिले. चला, शाळेचं नाव का सनशाईन. आम्ही इंग्लिश स्कूल होती, आम्ही ते शाळेत जा- जाणार उद्या. बसमध्ये नेशील, कसं जाऊ?
मी सोडाला.
चालेल, आमच्या ब्लॉगमध्ये तुम्ही अशीच कंटिन्यू. मी इथेच ब्लॉग एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी, जय कोली.